नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शनिवार. शेतकरी मित्रांनो, उद्या संपूर्ण राज्यामध्ये भयंकर ढगफुटी सदृश मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर राज्यातील पंधरा जिल्ह्यांना मोठ्या अतिवृष्टीचा इशारा उद्या म्हणजे सोळा ऑगस्ट रोजी दिला आहे. मात्र काही भागात जड स्वरूपाचा पाऊस देखील उद्या संपूर्ण दिवस झालेला पाहायला मिळेल. तर पाहणार आहोत मित्रांनो, उद्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. तत्पूर्वी एक तुम्हाला विनंती आहे, दररोज हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सुरुवातीला कोकण किनारपट्ट्यात पाहिले असता कोकणामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार व तसेच संपूर्ण कोकणामध्ये उद्या भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र यातील मुंबई, कल्याण, गोरेगाव या परिसरांमध्ये पावसाचा जोर सर्वाधिक असणार आहे. त्याचप्रमाणे मध्य महाराष्ट्रातल्या काही भागात जसे की पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, कुची, जत व इतर संपूर्ण परिसरांमध्ये उद्या हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मात्र सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, बारामती, दौंड, अहिल्यानगर यातील काही परिसरांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील यात समावेश झालेला आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे मराठवाड्यात पाहायचं झालं तर छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड, वैजापूर, बीड, पैठण, गेवराई व इतर आसपासच्या परिसरांमध्ये उद्या आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर भाग बदलत तुरळक ठिकाणी झालेला पाहायला मिळेल. मात्र लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली, परभणी, उदगीर, धाराशिव व इतर संपूर्ण परिसरांमध्ये दुपारनंतर व रात्री दरम्यान मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. तसेच विदर्भात पाहिले असता विदर्भामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या संपूर्ण विदर्भामध्ये मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान पावसाचा जोर सर्वाधिक असणार आहे, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. पुढे उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, भुसावळ या सर्वत्र परिसरांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र सर्वाधिक पाऊस आपल्याला नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव या परिसरात झालेला पाहायला मिळेल. एकंदरीत पाहायचं झालं तर मित्रांनो, उद्या म्हणजे सोळा ऑगस्ट पासून पावसाचा जोर अधिक वाढणार आहे. यामध्ये काही भागात मुसळधार तर काही भागात अतिवृष्टी देखील होणार आहे. हा पाऊस पुढील सात ते आठ दिवस राज्यात राहणार आहे असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. तर मित्रांनो, ही होती पावसासंदर्भात छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या भागात पाऊस कसा झाला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.